नमस्कार शेळीपालक मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळा सुरू झाल्यामुळं आपल्याला शेळीपालन करताना काही विशेष काळजी घ्यावी लागते. उन्हाळा सुरू झाल्यामुळं काय असतं, टेम्परेचर वाढतं, त्यामुळं काय होतं, उन्हाळा सुरू झाल्यामुळं एकतर शेळ्यांच्या दुधात घट होते आणि त्यामुळंच वजनात घट होते आणि त्यामुळं आजार शेळ्यांना वाढतात. त्यामुळं या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला आपल्या शेळीपालन करताना काहीतरी नवीन किंवा काहीतरी चेंजेस करावं लागेल. त्यामुळं ते चेंजेस कोणते, चला तर आपण जाणून घेऊया. पहिलं आहे शेड व्यवस्थापन. शेड व्यवस्थापन करताना कसं आहे, आपल्याकडे सर्वसाधारणपणे शेड जे असतात ते पत्र्याचे असतात. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये शक्यतो 45 डिग्री तापमान त्या शेडचं होत असतं. त्यामुळं खूप ऊन लागतं आणि शेळ्यांना त्याची गरमी भासते. ही गरमी कमी करण्यासाठी शेडवर काय करावं लागेल आपल्याला, एक तर त्या शेडवर पालापाचोळा टाकावा लागेल वरच्या बाजूला, नाहीतर खाल्ल्या बाजूने एक शेडनेट टाकावं लागेल. हे नंतर दुसरं काय करावं लागेल, शेडमध्ये थंडी म्हणजे थंड गारवा मेंटेन राहण्यासाठी फॉगर लावावं लागतं किंवा पाण्याची शिंपडणं दिवसातून 1 ते 2 वेळेस आपल्याला त्या शेडमध्ये करावं लागेल. यामुळं थंड हवा मेंटेन राहील. यानंतर शेड व्यवस्थापनामध्ये तिसरी गोष्ट काय आहे, तर वायुविजन व्यवस्थित असलं पाहिजे त्या शेडमध्ये, म्हणजे हवा खेळती राहिली पाहिजे. बंद शेड जर असेल एखाद्याचं, बंद शेड म्हणजे चुकीचं, एकदम चुकीचं शेड आहे, कारण त्यामुळे हवा व्यवस्थित राहणार नाही, त्यामुळे आपल्या शेडमधील शेळ्या आजारी पडणार. दुसरं आहे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला दिवसातून 2 ते 3 ते 4 वेळा कमीत कमी शेळ्याला पाणी पाजणं हे गरजेचं आहे. या 2 ते 3 वेळेस पाणी पाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा की थंड बर्फासारखं नसलं तरी चालेल, पण थोडंफार थंड पाणी असावं, जेणेकरून शरीराचं टेम्परेचर त्यांच्या मेंटेन राहील. इलेक्ट्रॉल पावडर आठवड्यातून 2 ते 3 वेळेस आपण पाजलं पाहिजे. त्याचबरोबर शेळीपालन करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जर आपण पाण्याचं शेळ्याला कमी पाजलं तर त्या स्ट्रेसवर जातात, त्यामुळं त्या आजारी पडू शकतात. यामुळं पाण्याचं व्यवस्थापन देखील आपण शेळ्या पालन करताना व्यवस्थित केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला आता व्यवस्थापन आता काय लक्षात घेतलं पाहिजे, तर आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे आहार व्यवस्थापन. आहार व्यवस्थापन करताना काय केलं पाहिजे, तर आहार व्यवस्थापन करताना आपल्याला जो हिरवा चारा चारायचा आहे, तर एक तो सकाळी चारायचा आहे 6 ते 10 या वेळेत, किंवा एक तर तो संध्याकाळी चारायचा आहे 5च्या नंतर. दुपारी आपल्याला 12 ते 4 वेळेस हा शेळ्यांना चारा चारायचा नाही. शेळ्याला मिनरल मिक्सचर आठवड्यातून आपलं दररोज अवश्य अवश्य चारायचं आपल्याला. यानंतर आपल्याला काय येणार आहे, तर शेळ्या चरायला कधी न्यायचं. शेळ्या चरायला शक्यतो सकाळच्या वेळेस ज्यावेळेस कवळं ऊन असतं आणि संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस ऊन कमी असतं या वेळेत आपल्या शेळी चरायला न्यायचं. दुपारच्या वेळेस आपल्याला 100% शेळी चरायला न्यायचं नाही, कारण जर आपण दुपारी शेळी चरायला नेली तर शेळ्या आपल्याला उन्हामुळं आजारी पडणार आहेत आपल्या. त्यामुळं शक्यतो उन्हाळा आपल्याला त्या उन्हामुळं आपल्याला शेळ्या चरायला न्यायच्या नाहीत.
तर आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे शेळीच्या आजाराचं. शक्यतो शेळीला उन्हाळ्यात व्यवस्थापन करताना शेळ्याचा आजारी पडू शकतात, त्यामुळं लसीकरण व्यवस्थित दिलं पाहिजे. लसीकरण देताना तिथं टीकाकरण व्यवस्थित झालं पाहिजे आणि डॉक्टरचा सल्ला वेळोवेळी आपण घेतला पाहिजे. या सर्व गोष्टी जर आपण मेंटेन केल्या तर आपल्या शेळीला कसल्याच प्रकारचा आजार होणार नाही, कसल्याच प्रकारचं काही होणार नाही. अशाच प्रकारच्या माहितीवर्धक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.